तर मंडळींनो जरा आपण सुद्धा मदत करू होई की नको. तर दिसू शकता तर खाली चपला वगैरे टाकशी खुट्याक लटकवलं. नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करतोय दुपारच्या माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळींनो कसे आहात सगळे, मजेत ना? तर खूप दिवसांनी व्लॉग चालू करतोय. तर आता आमच्याकडे आता जेव्हा आता दिव उन्हाळ्याचे दिवस आलेले असतात, आता या दिवसामध्ये ना कोकणात वेगवेगळा काहीतरी म्हणजे आता काजींका मोहर इल्लो असा, आंब्यांका मोहर इल्लो असा, तर अशा प्रकारे वा काय काय मॉब घडत असतात. तर आता या दिवसात ना मिरिया काढली जातात. तर मिरिया म्हणजे काय असतं आणि काय काय कशी कशी काढली जातात तर ती सगळी आता दाखवतलं. तर मिरिया आपल्या की मसाल्या वगैरे उपयोगी पडतात. तर आता मग या ठिकाणी आता संध्याकाळ दुपार वगैरे होईत इलेली असा. तर पप्पा आज रविवार असल्यामुळे आता दुपारचे घरात येतात. तर आता दुपारचे घरात गेल्यानंतर आता पप्पा मिरिया काढूक चालू केल्याने या. तर मग आपण जाऊया थंय आणि आता मग मिरिया वगैरे काढतात कशी आणि कसा काय काय असतं तर बघूया. तर चला मंडळींनो, ह्या पूर्णपणे मिरिया आंब्याच्या म्हणजे वेलीच्या स्वरूपात असतात मिरियाचं झाड या. तर एका आता म्हणजे दुपार म्हणजे आता उन्हाचे दिवस इले काय मग आता मिरिया धराक लागतात. तर या ठिकाणी आता ही अशा प्रकारे मिरिया धरलेली असा, उंचच्या उंच मिरियाची वेल गेलेली असा. तर या ठिकाणी आता मग आता काढूचा काम असा. तर दोन आंब्यावर हा म्हणजे एका आंब्यावर हा आणि एका फणसावर अशा प्रकारे आमची येली. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर आता पप्पांनी चढाकाकडे म्हणजे ह्या साईडीक मिरिया धरले, तर यंदा ही दोन तीन वर्षात झाली आता धराक लागली हा. तर हिच्यावरची आता मिरिया काढूची आता फणसावरची. तर बघूया आता कशा प्रकारे काढल्या आणि कशी असतात तुमका दाखवते. तर चला बघा, अशा प्रकारे मिरियाचा रॉ असता म्हणजे अशी ती मिरिया धरली जातात. तर ही वेगळी वगैरे केली जातात, येलीवर अशा प्रकारे धरतात आणि मग ही ती झाडापासून वेगळी करून काढूची असतात. वेलिंग तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मिरिया धरलेल्या असतात. खूप उंचावरपर्यंत असतात मिरिया, ऐना दिसत नाही एवढ्या लांबपर्यंत असतात. तर ही सगळी आता काढूची असतात, आता होती तेवढी शक्य तेवढी काढूची. तर आता ही बघू शकता तुम्ही सगळे अशा प्रकारे वेल आंब्या सोडलेली असा. का आता खूप वर्ष झाली, आता लय वर्ष असताना मिरयाची येल अशी प्रकारे वर वर जाता. आता आंब्यावर इथे पोचलेल्या आणि ना बघूया दिसता तेवढं तुमका दाखवता तेवढं शक्य होतं तेवढा वरपर्यंत दाखवतं. तर मंडळींनो आता फणसावरची मिरिया काढूक आधी पहिली चालू केला. तर ही आत्ताच दोन तीन वर्ष झाली आत्ताच धराक लागलेली असं मिरियेल. तर बघितलं असतं यंदा जरा फणसाचे कुरे पण काहीतरी आता दिसतं, आताशे पडतात, एवढे काय अजून वरपर्यंत दिसत नाही, पण हत आता फणसाक लागलेले असतात. तर ह्या फणसाचा आमचा एक ह्यो जरा वेगळो फणस असा, तो धरल्यानंतर मग आपण फणसाचा व्हिडिओ केला का तुमका दिसतच. तर कसो असता ना तो एकदम बारीक ना, आमच्या भाषेत गमलेस म्हणतात. तर गमलेस कशा म्हणतात ना ह्या तुमका मी तेव्हा सांगेन नक्की, आणि त्याची काहीतरी विशेषता तर आपण त्या व्हिडिओत नक्की बघूया, म्हणजे धरण पिकात वगैरे तेव्हा बघूया. मग या ठिकाणी आता पप्पा आता वर चढलेले असतात आणि ना तुम्ही बघू शकता.
तर खूप उंचापर्यंत गेलेली असं मिरयाची येल असा ती. आणि म्हणजे धरले त्यांना बऱ्यापैकी दिसता. आणि म्हणजे आता बघूया आता किती काढूचे आता. एकदम उंच उंच जाऊचं असता. पप्पांच्या या बाबतीत नाद करायचं नाही, एकदम उंच झाडावर किती पण असला तरी झाडाक ऐकत नाही. तर एकदम आता काढतले दरवर्षाचे बहुतेक ते पप्पा म्हणजे मिरया वगैरे काढतात सगळे. तर मंडळींनो जरा आपण सुद्धा मदत करू होई की नको, तर आपण सुद्धा जरा मदत करू जाऊया पप्पांका. पप्पा फणसाच्या यासाठी चढलं तर आपण मग आता आंब्यावर चढाया आणि मस्तपैकी मिरया काढूया. तर ही पिशवी घेतलं आणि मग आता जाऊया थंय, कारण की मदत पण करू, कारण की एकट्याक तर सगळा करणं भारी आहे. तर मग चला आपण जाऊया आणि मिरया काढूया. वरना शूट गावलं तर घेतलं आहे, आता बघूया मग चढूया वर. तर चला. तर थेट मंडळींनो आंब्यापासून ब्लॉग चालू केलं, म्हणजे अकडे काम चालू आहे. तरी बघा अशी खुट्याक लटकवलं आणि अशा प्रकारे अशी तोडूची असं अशा प्रकारे व्हिडिओ काय करूक भेटत नाही, एकदम वरती स्वतःच काढताना स्वतःचा व्हिडिओ करूक गावनत नाही. तर अशा प्रकारे काढतोय आणि मग अशी पिशवी तशी टाकतोय. तर अशा प्रकारे काम चालू आहे सध्या. हुमले मारण्याचे वरती हुमले दिसतात तिकडे वरती घरट्यात. बघूया थांबा काढूचं काम असं अशा प्रकारे. ह्या बघा, हे बघा म्हणजे वर चढल्याकडे तुमका दिसू शकता. तर खाली चपला वगैरे टाकलाय, तिकडे वाडो हा आणि ही अशी कामं चालू असत. तर कोकणात असा झाडावर वगैरे चढा घेऊ काय, कारण की अशी कामं माप असतात कोकणात. तर आता मिरयेचं काम चालू आहे. ही मिरिया खालसून वाटतात सगळी काढीन म्हणून, पण वर चढल्यावर का तर डोळ्यांनी दिसत राहतं तकडे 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 मरणाचे असत. तर एका तर मंडळींनो तुमका माका पण सांगू तर हुमले मारण्याचे असत. तर बघा हुमल्याचो घरटो एवढो मोठो वरती असा, तर ह्याच्याशी सामनो करूक होया जर मिरिया काढूची असत तर. हे बघा सगळीकडे हुमले. ए तर मंडळी हुमले चावतात म्हणजे अंगावर मुततात ते, तर माझ्या अंगावर मावशी आतापर्यंत मुतान गेले मरणाचे हुमले वरती असत. एवढंसं दिसतलो पण खतरनाक, चावल्यावर खतरनाक वाटतं. आंबो केवढा होता तुम्ही बघू शकता, एकदम उंचावर आंबो, एकदम सूर्याची किरण सुद्धा तिथपर्यंत पोचतात. तर एवढ्या उंचावर आंब्याच्या मिरियल गेली आणि ते पप्पा तुमका आहे ना बघू शकता, तर वरसून थंय ना काढतात. तर अशा प्रकारे कोकणात ही मिरिया वगैरे काढली जातात, तर बघू शकता. आईची एंट्री झालेली असा
हं, आई गादी दाखव.
मग आणि इकडे बाकी सगळ्याकडे एकदम उंचावर पप्पा आहे ना, दिसायची पण नाही तुमका आता म्हटलंच सो. आणि ह्या बघा असा सगळा वातावरण, संध्याकाळ झालेली असा आणि आमची अशा प्रकारे कामं चालू असत.
मंडळींनो, अशा प्रकारे कोकणात उंच उंच झाडावरसून अशा मिरयाची वेली असतात आणि ते अशा प्रकारे मिरया काढली जातात. आणि ह्याचो वापर तुमका आधीच सांगितलं की मसाल्याचे म्हणजे आपण मसाले वगैरे करता घरामध्ये ना, तर तेका ह्याचो वापर केला जाता मसाल्यामध्ये. एका म्हणजे ह्याच्यानंतर अजून खूप प्रोसेस असा, म्हणजे ह्याच्यानंतर ती हे म्हणजे ती बारीक बारीक काटका असतात ना, काटकांक अशी ह्या झालेली असतात, मग ती असं त्याचे बारीक बारीक वाटाण्यासारखे असतात ना, ते वेगळे करूचे असतात. आणि ते वेगळे केल्यानंतर मग तेका वाफ दिली जाता आणि वाफ दिल्या गेल्यानंतर मग ते काळे होतं, उन्हात त्यांका जरा तापवलं जातं आणि त्याच्यानंतर काळे झाल्यानंतर मग ते वापरले जातात. तर अशा प्रकारे खूप असो मिरयेचो उपयोग असता. तर कोकणात अशा प्रकारे आता सध्या काढूचं आमचं काम चालू असा. तर कसं वाटलं व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे पण अशी मिरिया वगैरे काढली जाते की नाही ह्यासुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्लॉग आवडला असत तर आणि व्लॉग आवडत असतील तर माझ्या चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करीत राहा. तर भेटाय पुढच्या व्लॉगमध्ये. तर चला.